नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सप्तशृंगी देवीचे आईचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी गनाहाते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी गनाहाते, तुझ्या तळ्यात मी गनाहाते. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. आले चालत तुझ्या मी दारी, भगवानी शान शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी, भगवानी शान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव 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 ग. धन्यवाद.